झी 24 तास एक पाऊल पुढे.
माझे मूळ चित्र अशा तऱ्हेने हे मोठं नुकसान झालं. ते कार्टून तर गेलीच, जेवढी मिळून मिळवता येते तेवढी उद्धवनी मिळवली. आणि आज एक 2 दिवसामध्येच जे उद्धव ठरवेल ते त्याप्रमाणे ती पुस्तक रूपाने आपल्या समोर येत आहे. आस्वाद घ्यावा. जुनी म्हणजे तो काळ फार निळा होता. तो काळ नेहरूंचा होता, तो काळ इंदिरा गांधींचा होता, तो काळ ते परदेशामधले आयसेनहावर वगैरे वगैरे ह्या लोकांचा होता. पाकिस्तानचं काय मजा आहे, आमच्या बेकार सरकारला त्यांचा काय प्रेम आहे, कसलं पद्धतीचं प्रेम आहे ते सांगता येत नाही बाबा. वाकडं तिकडे चालले आणि एक शब्द नाही वापरतायत, म्हटलं जाऊ द्या. पण भिकार जो एक भयंकर चालल्या प्रकार. आमचे मित्र सुशील कुमार शिंदे, दिग्विजयीच सगळे म्हणा, शरद पवार काय कोण काय कोण काय, बेकार माणसं आहेत. म्हणजे आजपर्यंत सुशील कुमार बद्दल एक शब्द काढला नाही, आज मात्र काढावं लागतंय. काय काय बडबडतोय हा माणूस? हा, ते काय बफर्स म्हणे, ते म्हणजे काय झालं म्हणे, ते झालं संपलं. संपलं म्हणजे काय? कोणी संपवलं? मग उद्या वडेराच्या बाबतीत बोलाल, वडेराही संपलं, वडेराचं प्रकरण संपवलं संपव, वडेरा संपवू दे अशी माझी शिवचरणी जगदंबेच्या चरणी प्रार्थना आहे. नव्हे, एक घराणाच नष्ट होऊ द्या. ही जी पंचकडी आहे ना, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका वडेरा, नंतर तुमचा तो रॉबर्ट वडेरा, तो म्हणता झाला माणूस आहे अहमद पटेल, तोही. ही पंचकडी आज आमच्या देशावरती परदेशातली अवलादही सोनिया गांधी. तर काय आहे काय, मोगल गेले, ब्रिटिश गेले, इटालियन आले, आणि तुम्ही मुरदाड हिंदू. मी असं म्हणेल आता तुम्हाला, मला राहवत नाही. की कोणाच्या रक्तात आहे की नाही तेच कळत नाही. सिलेंडर वाढवा, मग जा नालायका उठवणे जा, दे तुझ्या बायकोला, शिजवेल काहीतरी, नाही तर तुला शिजवेल त्यामध्ये टाकून मिळालं असतं. ते भयंकर चालले या गोष्टी. राग नाही, लोभ नाही. पत्रकार, पत्रलेखक वर्तमानपत्र लिहित असतात वर्तमानपत्रामध्ये, हे मने नव्हे हो, हे आवे नव्हे हो, एका नवे नव्हे, याच्या कानपडत मारा त्यांच्या. पत्र कसे लिहितात, घाल त्याला साल्याला चोलखंडामध्ये, पेटा तुझी चूल आणि शिजव तुझं अन्न. हे काय चालले काय?
भयंकर चालले. या 5 लोकांनी, या पंचकडी म्हणतो मी ती सोनिया गांधीची, यांना मुळासकट उकळून फेकून द्या हिंदुस्थानच्या बाहेर, हिंदुस्थानच्या राजकारणातून. तर तर आणि तर आणि तर आणि तरच चांगले दिवस येतील. आता बसा बोंबलत. बोंब कशी मारायची माहिती आहे ना? तर तेही शिकवावं लागणार तुम्हाला. उलटा हात घ्यायचा का सुलटा हात घ्यायचा? कसे नाही. जगाच्या पाठीवर असा देश नसेल, देशाला दोष देत नाही, नेतृत्व नसेल. प्रत्येक ठिकाणी मुसलमानांना सुविधा. हे काय चालले हो तुम्हाला मला सांगा तुम्ही. त्या नांदेडच्या निवडणुका झाल्या, 11 जण निवडून आले. 11 जण कुठून? हैदराबादचा एक लांड्या, तो येतो काय, पक्ष काढतो काय, त्याच्या 11 निवडून येतात काय? आम्ही इतक्या दिवस घासतोय तर आमचा बर्फाचा काही केसच पडला आणि आम्ही काय तुम्हाला गोळी बांधून द्यायच्या सुखाला? हा घाण चाललेला आहे. 11 जण आलेच कसे नांदेडला महानगरपालिकेमध्ये? अशोक चव्हाणांच्या आता याच्यामध्ये झाले, उदो उदो होत आहेत, चांगलं आहे. बघा, म्हणजे पडला तर झालं त्याला याच्यात आला. आम्हाला वाटलंच तुम्ही येणार म्हणून. तुला कसं कळलं? तुला काही ज्योतिषाने काढलंय? काय वाटलं ते बडबडता, आम्हाला वाटलंच म्हणून. त्यानंतर तो रजा अकॅडमीचा एवढा मोठा हंगामा झाला, आझाद मैदानाला. काय ते ठीक पटनाईक गेले गेले सोडून त्या त्याच्यात गेले. करण्याची हिंमत झाली कशी? कोण मुलाला कुठे गेली? पाकिस्तान तिच्यावर अत्याचार झाला. होय, अत्याचार झाला, कवळी पोर मारली गेली. त्याचा मुंबऱ्याशी काय संबंध? मुंब्र्याच्या मुसलमान का उठाव करावा, का मोर्चा काढावा? काय उत्तर नाहीये. बायकोला दाखवायचं, पाहिलं का तेवढे मुसलमान आपले ह्याच्यात आहेत त्याच्यात आहेत, ते बायकोने ठरवायचं. असा तर सगळा बांगलादेश मुसलमानांनी गिळून टाकलेला आहे. जा पाठवा सैन्य, आसाम आपलंच आहे. बांगलादेश तर मुसलमानांचा होता, अब्दुल रहमान. तर तो आपला देश नसताना, प्रांत नसताना तिथे सैन्य इंदिरा गांधींनी पाठवलं ना. इंदिरा गांधींबद्दल गैरसमज काही वाटत ते असतील तर त्या बाईने काही चांगली कामं जरूर केली.
ते सरळ बांगलादेशामध्ये सैन्य घुसवलं आणि खात्मा करून बांगलादेश स्वतंत्र केला. आयला ती झक मारल्यासारखंच झालो. सगळे सगळे झडे झाले. हे जे आहेत ना ते आपल्या देशाचा सत्यानाशालाच उभे राहिले. वाटलं तसं होईल म्हणून, नाही तर मरू द्यायचं आपण त्यांना. आसाम आपला आहे, आसाममध्ये सैन्य घुसवा, बऱ्या बोलून बाहेर जात असतील तर ठीक आहे, नाही तर सर्व गोळ्या घाला, गोळ्या, संख्या कमी करा. उद्या संभाजीनगरची सुद्धा निवडणूक आहे महापौर पदाची. काय करणार तरी तर आमच्या वतीने इथे दूध येणार आहे की हे ते लवंड्याला गेला, त्याची जागा ह्याला गेली लवंड्याला, पुढची संभाजीनगरच्या महापौर पदाची नाही. संभाजीनगरचा महापौर निवडून यायलाच पाहिजे, तोही शिवसेनेचा, शिवसेनेचाच आला पाहिजे. हे उठाव कसले आहेत? हे नुसते उठाव नाहीयेत. बाबरी मशीद कुठे? हा, तुम्ही सर इथे करता गंगा स्मशान बरं बरेच शिवसेना होती म्हणून त्यांना व्यवस्थित बूज घातला, हलावा लागला, चांगल्या तऱ्हेने घातला. पुन्हा दंगल झाली नाही. शिवसेना आणखीन भारतीय जनता पक्षाची सत्ता असताना चांगला दिला दणका, आजही देण्याची तयारी आहे. मग ते एक तर शिवसेनाच, सीमा प्रश्न हाती घेतला शिवसेना. 69 मारले गेले, 69 आत कुठे? काय याचे साल्यांची माय राहिली हो आम्हाला विचारण्याची. सीमा प्रश्नासाठी तुम्ही काय केले? बढिया तुझ्या घरातले एक तरी गेला का रे? मी शेतकरी माणूस ना, पण मी 7-3 महिने आम्ही काढलं, मी मनोज जोशी, दत्ताजी साळवी आणि असंख्य शिवसैनिक आतमध्ये पडले होते तुरुंगात, सोडवले. हे सगळं आम्ही त्याग केलेलं आहे. तुम्ही कसं सीमा प्रश्नाचं सांगताय मला? असू द्या, हे सगळ्यातनं आपण जाऊन आलेलो. शिवसेना स्थाहून सर्व निघालेली आहे. आज ते नाही म्हटलं तरी 45 46 46 वर्षाचे, 46. मी तिथे 86 वर्षाचा आहे. आयुष्याचे किती वर्ष मी घातली मराठी माणसासाठी. बाकीचे सरटे उलटे पलटे गेले तर मला परवा नाही, निदान मराठी माणूस तरी शिवसेनेच्या विरोधात उभा राहता का म्हणे, एवढी कृपा करा. आहे ज्या दादर भागामध्ये शिवसेनेचा जन्म झाला, ज्या दादर भागामध्ये शिवसेना भवन उभा आहे, एक पवित्र वास्तू, एक दिमाखामध्ये, शानमध्ये, त्या दादर भागामध्ये शिवसेना धूळ चारली गेली.
शिवसेनेचे दोन तुकडे पाडणारे का असं होतं, कशाला होतं, याचा विचार सर्वांच सर्वांनी केला पाहिजे. एक करायला नको आहे. मराठी माणूस एकत्र येऊन या काँग्रेसच्या कानफडात मारली पाहिजे, अशी मारली पाहिजे ते पुन्हा निवडणुकीच्या भानगडीत ते पडणार नाही. शरद पवार म्हणजे काय? अहो तुम्हाला शरद पवार शरम नाही का वाटत? काय बनवता तुम्ही? मुंबई बहुभाषिक आहे असं सगळ्यांनीच पोरं जी काढली आहेत ते सगळी बहुभाषिकच आहेत.
झी 24 तास एक पाऊल पुढे.